हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता केलेले आहे सुरुवात स्वयंपाकला. तर बऱ्यापैकी कणिक वगैरे मळून झालेले आहे आणि खाली तर मी भजे सोडले ते चिटकून बसले. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओसाठी. तर माझा किचनमधला पसारा करा. सकाळचा स्वयंपाक झालेला आहे, डबा दिलेला आहे ड्रायव्हरला आणि मग त्यानंतर कणिक मळून ठेवली, कुरडे पापडी तळली, आता भजे तळायची वेळ आली आणि मग गुळवणी भात आमटी करायची. तर चला सुरुवात करूया आपण. तर एवढं असं तळून ठेवलेलं आहे. यामध्ये तांदळाचे पापड, नाचणीचे पापड, उडीद पापड, कुरडे एवढं असं तळलेलं आहे. इकडं आहे आपला भज्याचा घाणा आणि कमी गॅसवरच ठेवला आहे, त्यामुळे जरा आणखी काही तळल्या गेला नाही आहे आणि चिटकला आहे थोडा, झाला पकोडा. सो पीठ नाणीने लावलं होतं भज्याचं, मी काय फक्त तळायचं काम करते. मस्त असं कांदा भजी. तर गाईज आता येळवणी काढलेलं आहे, आणखी आमटी बाकी आहे. एवढं पातेल्यावर निघलेलं आहे येळवणी आणि बारीक करायचं आहे, कधी होईन यार. तर लागूया आता पटापट, सॉन्ग लावणार आणि पटपट वाटून घेणार, त्याच्याशिवाय मला काही होत नाही. इकडे आमटी टाकलेलं आहे, आमटी टाकली ते मला वासाने शिंकाने यायला भरपूर सुरू झालेले आहे. इकडे केलेलं आहे मी सरबत, कारण बायका खाली पोळ्या करतात येत आणि शेठच्या मामाची मुलं पण आलेली आहेत. तर आता मी त्यांना घेऊन चाललेले आहे. एक पाणी बॉटल पण न्यायची आहे, तर पाणी बॉटल घेते आणि जाते खाली.
आणि फेणी आणि हार आणायचा राहिला होता, त्यामुळे मग मी या काकांकडे आले होते आणि मी नेहमी यांच्याकडूनच काही फुले वगैरे नेत नेते मी. आणि मग म्हटलं चला जवळ आहे, आणि दुसरीकडे विचारलं होतं तर त्यांना जमत नव्हतं आणि हो इथूनच घेऊन जाते आता.
झाडू मारून आणि पसारा आवरावर केलेला आहे, पिशव्या वगैरे सगळ्या भरून दिल्या गाडीमध्ये आणि जे जे थोडं थोडं घरी ठेवलेलं ते सगळं काढून ठेवलं एका एका भांड्यामध्ये, कारण मग जास्त मग भांडी परत पडू नये म्हणून. घासायला भांडी तर पडतच असतात. सो भांडी आता क्लीन केलेली आहेत. आणि मगाशी नानीने गॅस खाली घेतलं होतं आमटीसाठी, सो तो खालीच ठेवला, कारण मग म्हणलं रात्री त्याला परत पोळ्या करायच्या असतील तर आणखी उभा राहून करण्याची काय कॅपॅसिटी. आणि मला आणखी माझं मतदान करायला जायचं राहिलेलं आहे. शेठचा फोनावर फोन येतो आहे की जाऊन ये जाऊन ये. आणि मी आता आव जेवण केलं आणि सगळं आवरावर केली आणि माझी काही कॅपॅसिटी नाही आहे. मी उन्हात जाण्याची चालत थोडं लांब आहे, इतकं पण लांब नाही आहे, पण जाण्याचीच माझी कॅपॅसिटी नाही. मी त्यांना बोलले तुम्ही आल्यावरती जाऊया, पण त्यांचं काय ना कुठे बाहेर गेलेले आहेत ते काय कधी घरी नसतातच वेळेवर. आज एवढा काम होतं ना तरी शेट घरी नाही आहेत. सगळं मग मलाच बघावं लागलं, इकडं जा तिकडं जा, बरोबर घेऊन कोणाला तरी काय, मला काय गाडी चालवायला येत नाही त्यामुळे. आणि आता मी थोडं पडते, मग बघते कामं जायचं का नाही. आणि मग वाट जायचं तर जिमच्या अगोदर जाता जाता जाईन किंवा आल्यावरती जाईन, पण त्या अगोदर येता जाता कधी तरी जाईन. आणि माझा मिरर मी रात्री क्लीन केला आहे, सो क्लीन दिसतोय. तर गाईस तर गाईस आत्ता आम्ही आहे काष्टीच्या पुढे. ए तर आमचा जे सी बी आणि ट्रॅक्टर इकडे खरातवाडीला पाठवायचा आहे कामना कामानिमित्त, म्हणून आता शेटच्या मामाचा मुलगा तो घेऊन जाणार आहे इथून पुढे. आम्ही मागून आलो होतो आणि दौंडच्या अलीकडपासून शेटने ट्रॅक्टर घेतला होता चालवायला. मी आणि बाबू गाडीत होतो आणि मग आता थांबलेलो आहे. आता ते मा बाबू म्हणला जातो आम्ही इथून पुढे, म्हणून आता आम्ही आता रिटर्न भिगवणला जाणार आहे. पण आता बघूया शेटचा प्लॅन काय आहे. माझी तर इतकं हे होतंय ना, पेन होतं यार कंबर ते, पण चलो असं. आणि आज दिवसभरात भरपूर असं काम केले. आनंदी काढू नको ते,
मला कसं करते
नको काढू. गॉड. आणि एक काम करायचं होतं ते राहिलं आमचं, तर ठीक आहे उद्या परवा बघूया. आणि तर आता रिटर्न जायचे का काय करायचे काय माहिती, थांबलेलो आहे आता मी. आणखी जे सी बी पाठीमागून येते आणि जे सी बी असं असं अपडाऊन अपडाऊन येते, मलाच भीती वाटते यार कसं हे करते ना म्हणजे त्यामुळे. पण आता त्या स्लो स्लो येते. आत्ता वाजलेले आहेत साडेसात, नाही किती वाजले, एक मिनटं, हो राईट साडेसात वाजून दोन मिनटं झालेले आहे. आणखी त्यांना दीड तास, म्हणजे इथून तीस किलोमीटर आहे, पण त्यांना दीड तास लागणार आहे. जे सी बी ट्रॅक्टर म्हणल्यानंतर स्लो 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 चालतं. आणि घरून पाच वाजता बिचारे निघले होते, म्हणजे पूर्ण चार तास जाणार आहेत त्यांचे.
पाना
तर ठीक आहे बघूयात, तर कंटिन्यू.
पाना पाना मम्मा पाना पाना.
आणि त्याच्या आद्या आदल्या दिवशीच मी शेटला म्हणले होते मला ऊसाचा रस पिण्याची खूप इच्छा झालेली आहे. मग आम्ही रिटर्न निघाल्यानंतर ना एक ऊसाची गाडी चालू होती, तर मग तिथे आम्ही रस प्यायला थांबलो आणि दोन ग्लास घेतले.
आपल्या.
बऱ्याच दिवसातून मी ऊसाचा रस पिते, सो एन्जॉय करते, <laughs> बाकीचं असू द्या काही पण.
चिअर सांडायचं आपल्या दोघांचा.
तर चला तर गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे आणि आता आल्यानंतर ना थोडंसं जेवण केलं आणि एवढा कंटाळा आला आहे ना, त्यामुळे आता झोपून जाणार आहे. आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.